नमस्कार, संकल्प हिंदू टाइम्स या न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. 2018 साली झालेल्या अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एक वेगळीच घटना घडली होती, जी घटना संपूर्ण अहिल्यानगर शहरामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय ठरली होती. या घटनेमुळे बरेच राजकीय वादविवाद देखील झालेले पाहायला मिळाले. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या यावेळेस होत असलेल्या निवडणुकीत काल दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी तशाच एका घटनेची पुनरावृत्ती झालेली पाहायला मिळाली. 2018 या वर्षी प्रभाग क्रमांक 13 अ मध्ये शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढत झाली होती. यामध्ये दोन्ही पक्षाचे उमेदवार शहराच्या राजकारणातील बलाढ्य घराण्यातील होते. भारतीय जनता पक्षाच्या ज्या उमेदवारांनी या प्रभागातून उमेदवारी केली होती त्यांच्यावर प्रभागातील एका घरासमोर काळी जादू केल्याचे आरोप त्यावेळी करण्यात आले होते. या घटनेचा परिणाम एवढ्या मोठ्या प्रमाणात झाला की त्या उमेदवाराला निवडणुकीच्या निकालांमध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 10 मध्ये काल दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी अशाच प्रकारची काळी जादू केल्याची घटना घडल्याचे समोर आले आहे. प्रभाग क्रमांक 10 मधून भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर उमेदवारी करत असलेले सागर मुर्तडकर यांच्या संपर्क कार्यालयासमोर दुचाकीवरून येणाऱ्या एका महिलेने दोन काळ्या रंगाचे लिंब टाकून काळी जादू केल्याचे आरोप मुर्तडकर समर्थकांकडून यावेळी होत आहेत. त्यांच्याकडून असे ठामपणे म्हणले जात आहे की दुचाकीवरून येणारी महिला ही याच प्रभागातून शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढविणारी सचिन जाधव यांची पत्नी आहे. सचिन जाधव यांच्या पत्नीवर काळी जादू केल्याचे आरोप झाल्यानंतर त्यांनी देखील आपली बाजू पत्रकारांसमोर मांडली व करण्यात आलेले सर्व आरोप फेटाळले आहेत. या प्रकरणासंदर्भात कायदेशीर मार्गाने याला आम्ही सामोरे जाणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. हे प्रकरण पुढे कसे वळण घेईल हे आता पाहावे लागणार आहे. आम्ही संकल्प हिंदू टाइम्स या आमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व उमेदवारांना व मतदारांना एक आवाहन करू इच्छितो की राजकारणाचा स्तर टिकवणं ही सर्वस्वी आपली जबाबदारी आहे. विकासाच्या मुद्द्यांवर, वैचारिक मतभेदांवर आणि पक्षाच्या विचारधारेवर निवडणूक होणं खरं तर सगळ्या समाजाला अपेक्षित आहे. अहिल्यानगर शहराच्या वैभवाला कुठेही काळा डाग लागणार नाही याचं भान प्रत्येकाने ठेवावं असं देखील आवाहन आज आम्ही संकल्प हिंदू टाइम्स या आमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्वांना करत आहोत. निरपेक्ष आणि खऱ्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा फक्त संकल्प हिंदू टाइम्स, अहिल्यानगर. जय श्रीराम.